नमस्कार मित्रांनो, आयुष्यात आपण एखाद्या व्यक्तीवर अगदी मनापासून प्रेम करतो, मनापासून प्रेम केलं देखील असेल, पण मित्रांनो बऱ्याच जणांबरोबर किंवा खूप साऱ्या जणांबरोबर असं घडतं की त्या व्यक्तीला त्याची किंमतच नसते. मित्रांनो, याचा त्रास जो व्यक्ती खरं प्रेम करतो त्या व्यक्तीला नक्कीच भोगावा लागतो. तर मित्रांनो, असं का घडतं, असं का होतं, तर याचंच उत्तर आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्याला खूप जीव लावतो, जीवापाड प्रेम करतो, अगदी त्याच्या चुकीच्या गोष्टींमध्ये देखील त्याच्या बाजूने उभा राहतो, त्याच्या चुकीच्या गोष्टींदेखील मध्ये देखील त्याचे समर्थन करतो, त्याच्या हाला हा मिळवतो, कारण आपण त्याच्यावरती आंधळं प्रेम केलेलं असतं. प्रेम आंधळं असतं मित्रांनो. आपला त्या त्याच्या त्याला आपण दिलेला तो ग्रीन सिग्नल असतो, पण मित्रांनो याचंच त्याला किंमत नसते असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण आपण त्याच्या पाठी असतो आणि त्याला असं वाटतं की आपल्यासारखं दुसरं कोणीच नाही, म्हणून त्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची किंमत शून्य असते. आणि त्यामुळे बऱ्याचदा आपण एखाद्यावरती खरं प्रेम केलं तरी त्या व्यक्तीला आपलं खरं प्रेम कधीच समजत नाही, कारण आपल्याकडे तेवढा ॲटिट्यूड नसतो की जेवढा तो व्यक्तीला आपण समजून घेऊ. म्हणून मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक सांगू इच्छित आहे की जेव्हा आपण कोणावरती खरं प्रेम करतो, लगेच ओपनली सगळं त्यांना सांगू नका. काही अशी गुपित सिक्रेट्स तुमच्याजवळ ठेवा जेणेकरून तो ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. प्रत्येक वेळी तुम्ही त्या व्यक्तीला पाठीशी घालू नका किंवा त्या व्यक्तीला तुम्ही स्वतःहून कधी समोर पुढे पुढे करू नका. त्यामुळे तुमची किंमत तिथे कमी होती आणि ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करायला सुरुवात करते. तर मित्रांनो, अशा वेळी काय करावं असं आपल्याला प्रत्येकांना प्रश्न पडतो. बघा, त्या व्यक्तीने तुम्हाला मेसेज केला, जेव्हा तुमची अशी परिस्थिती निर्माण होते, समोरून व्यक्ती तुम्हाला मेसेज केला तर तुम्ही लगेच रिप्लाय देऊ नका. थोडं थांबा, थोडं तुम्हाला त्या व्यक्तीला वेटिंग करायला लावा. त्या व्यक्तीनं तुमची वेटिंग केली तरच ती व्यक्ती तुमची किंमत समजू शकते. त्या व्यक्तीसाठी तुम्ही प्रत्येक वेळी अवेलेबल राहा. बघा, एखादी व्यक्ती तुम्हाला कामापुरतंच यूज करते, इग्नोर करते असं तुम्हाला जाणवतंय, तरी देखील तुम्ही तिच्या हाला हा मिळवताय, तिला तिच्या कामासाठी उपलब्ध राहताय. मित्रांनो थांबा, कारण त्या व्यक्तीच्यासाठी तुम्ही लगेच अवेलेबल राहताय, तुम्ही नाहीच बोलत नसेल कुठल्या कामाला, तर व्यक्ती तुमची किंमत तिथे शून्य ठरवतो. म्हणजे त्यांना असं वाटतं हा रिकाम टेकडाच आहे, तो कधीही आपल्याला नाही बोलणारच नाही. म्हणून मित्रांनो, इथे ॲटिट्यूड महत्त्वाचा. म्हणून मित्रांनो, स्त्रीच्या पाठीपाठी सारखे सारखे लागू नका. प्रत्येक गोष्ट प्रत्येक वेळी तिला सारखा सारखा कॉल करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, ती व्यक्ती तुम्हाला किंमत देत नाही आहे. मग तुम्ही थोडं त्यांच्यापासून दुरावा निर्माण करा आणि त्या व्यक्तीला तुमची किंमत समजू देत आणि तेव्हा तिला खऱ्या प्रेमाचे अर्थ कळेल.
तुम्ही थोडासा दुरावा निर्माण करा. आणि तरी देखील त्या व्यक्तीला तुमची किंमतच नसेल तर मित्रांनो, अशा रिलेशनमध्ये अडकून पडण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे ती त्या रिलेशनमधून नक्कीच बाहेर पडण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.